लवकरच गणपती बाप्पाचे आगमन होणार आहे. तर आज मी उकड न काढता, कळ्या न पाडता अतिशय सुंदर सुबक असे मोदक बनवून दाखवणार आहे. तर इथे ज्यांना उकड जमत नाही त्यांच्यासाठी हा व्हिडिओ एकदम हेल्पफुल आहे. पाहू शकता मोदक मोदक आपले एकदम मऊ लुसलुशीत असे झाले आहेत. तर वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे पहिल्यांदा मी सारण बनवून घेणार आहे. त्यासाठी कढईमध्ये दोन चमचे साजूक तूप घातलं आहे. नंतर एक चमचा खसखस घालायची आहे. खसखस अवश्य घाला, कारण खसखसमुळे सारणाला एकदम छान अशी चव येते. दोन मिनिटे खसखस परतून झाल्यानंतर इथे एक कप मी खोवलेला ओला नारळ घातला आहे. जेवढा नारळ घालणार असाल त्याचे निम्मा गूळ घालायचा आहे. दोन मिनिटे नारळ परतल्यानंतर इथे अर्धी वाटी गूळ घातला आहे. हे आपल्याला व्यवस्थित शिजवून घ्यायचं आहे कोरडे होईपर्यंत. नंतर इथे मी एक चमचा विलायची पावडर घातली आहे व थोडंसं जायफळ किसून घालत आहे. सारण हे पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. नंतर उकड उकड काढण्यासाठी इथे एक थोडी वेगळी पद्धत वापरली आहे. तर इथे बाउलमध्ये मी एक कप तांदळाचं पीठ घेतलं आहे. चवीप्रमाणे मीठ घालून मिक्स करून घेतले आहे. नंतर इथे मी एक कप दूध घेतलं आहे. याच्यात मी अर्ध पाणी मिक्स केलं आहे. अर्धा कप दूध व अर्धा कप पाणी असं घेतलं आहे. नंतर याच्यात एक चमचा साजूक तूप घातलं आहे. नंतर हे गॅसवर आपल्याला उकळायला ठेवायचं आहे. तुम्हाला दूध वापरायचे नसेल तर एक कप पूर्ण पाणी घातलं तरी देखील चालेल. या पद्धतीने उकळी आल्यानंतर लगेचच गॅस बंद करायचा आहे व हे गरम मिश्रण या तांदळाच्या पिठामध्ये घालायचं आहे. एकदम घालायचं आहे व हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने उकड काढल्यानंतर गुठळ्या होण्याचे चान्सेस कमी आहेत व एकदम मऊसूत अशी ही उकड बनवून तयार होते. गाठी होईची टेन्शन घ्यायची गरज नाही. व एकदा हे व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं की लगेचच याच्यावर झाकण ठेवून पंधरा मिनिटे असंच हे झाकून ठेवायचं आहे. ज्यांना उकड जमत नाही त्यांच्यासाठी ही पद्धत एकदम सोपी आहे. अशा पद्धतीने केल्यामुळे मोदक एकदम मऊसूत होतात व या व्हिडिओत कळ्या देखील पाडायची गरज नाही, पुढे मी सांगणारच आहे. तर छान मिक्स करून झालं आहे. आता लगेचच झाकण ठेवून हे पंधरा मिनिटे रेस्ट करायला ठेवायचं आहे. पंधरा मिनिटानंतर एका मोठ्या ताटामध्ये हे मी काढून घेत आहे.
नंतर हे छान असं स्मूथ मळून घ्यायचं आहे. जर तुम्हाला मिश्रण कोरडं वाटत असेल तर थोडंसं पाण्याचा हात घेतला तरी देखील चालेल. तर पीठ आपले एकदम मऊसूद झालं आहे, छान असं मळून घेतलं आहे. हे पीठ मळताना मला पाण्याची गरज लागली नाही. तुम्हाला जर लागल पाणी लागत असेल तर थोडंसं पाण्याचा हात घेतला तरी चालते. शेवटी साजूक तूप लावलं आहे. छान एकदा मी मळून घेत आहे. नंतर लगेचच इथे मोदक करायला घेणार आहे. तर इथे कळ्या न पाडता मोदक बनवून दाखवणार आहे. तर या पद्धतीने इथे मोदकाचा साचा घेतला आहे, त्याला तूप लावून घेतला आहे व नंतर याच्यात पेढ्या एवढा गोळा घेऊन मी व्यवस्थित दाबून घेत आहे. या पद्धतीने सर्व बाजूने प्रेस करून घ्यायचं आहे व एक्स्ट्राचं पीठ बाहेर येत आहे ते काढून टाकायचं आहे. जेवढं बसेल तेवढं या पद्धतीने प्रेस करायचं आहे. तुपाचा हात लावून या पद्धतीने प्रेस केल्यानंतर सारण भरायचं आहे. एक्स्ट्राचं पीठ साईडला आलेलं काढून टाकायचं आहे. या पद्धतीने बनवल्यानंतर कळ्या पाडायचं देखील टेन्शन घ्यायची गरज नाही व मोदक एकदम छान असा तयार होतो. वरून थोडंसं पीठ लावून या पद्धतीने प्रेस करायचं आहे व नंतर मोदक आपण डिमोल्ड करून घेऊया. तर पाहू शकता एकदम सुंदर असा आपला हा मोदक बनवून तयार आहे. आहे की नाही ते कळ्या वगैरे पाडायची अजिबात गरज नाही. या पद्ध अशाच पद्धतीने मी इथे सर्व मोदक बनवून घेत आहे. तर पाहू शकता सारण वगैरे बाहेर येत नाही, एकदम छान असे हे मोदक बनवून तयार होतात. ज्यांना कळ्या पाडता येत नाही त्यांच्यासाठी ही एकदम छान पद्धत आहे. तर मी इथे सर्व मोदक बनवून घेतले आहेत व चाळणीमध्ये केळीचं पान ठेवलं आहे. नंतर केळीच्या पानाला या पद्धतीने ब्रशने मी तूप लावून घेतलं आहे. लगेचच याच्यात मोदक ठेवून ठेवून देत आहे. गॅसवर मी आधीच पाणी उकळायला ठेवलं आहे. नंतर वरून मी केसर लावत आहे. पंधरा मिनिटासाठी हे मोदक आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत.
गॅस मीडियम ठेवायचा आहे. पंधरा मिनिटानंतर पाहू शकता मोदक आपले व्यवस्थित उकडले गेले आहेत. तर अशाच पद्धतीने मी इथे सर्व मोदक उकडून घेणार आहे. व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. अशा पद्धतीने उकड न काढता आपले मोदक तयार आहेत. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब. धन्यवाद.